नमस्कार मित्रांनो, जेव्हा आकाशात दैवी प्रकाश उतरतो तेव्हा संपूर्ण सृष्टी नव्या सुरुवातीची साक्षी बनते. या दीपावलीला तुळ राशीच्या जीवनात तोच दैवी क्षण येत आहे, जेथे अंधार संपेल आणि आशेचा नवीन दीप उजळेल. देवगुरु बृहस्पतींची अमृतदृष्टी आता तुमच्या नशिबाला नव्या तेजाने उजळवणार आहे. प्रत्येक प्रयत्नात यशाची सुगंधी झुळूक, प्रत्येक श्वासात श्रद्धेची गोड चैतन्यता आणि प्रत्येक स्वप्नात नव्या शक्यतांचा प्रकाश भरून राहील. 51 वर्षांनंतर या दीपावलीला देवगुरु बृहस्पतींची अमृतदृष्टी तुळ राशीच्या बंद नशिबाला खोलणार आहे. 10 दिव्य भविष्यवाण्या ज्या तुमचे जीवन पूर्णपणे बदलून टाकतील. मित्रांनो, कधी कधी जीवनात असा काळ येतो जेव्हा सर्व काही आपल्या हातात असते, पण तरीही सगळे निसटून जाते. मेहनत तुमची, नियत तुमची, पण फळ जणू एखाद्या अदृश्य भिंतीच्या मागे अडकलन्य असं वाटतं. जणू नशीब झोपलन्य आणि तुम्ही ते दररोज जागा करण्याचा प्रयत्न करत आहात. पण लक्षात ठेवा, ब्रह्मांड कधीच कुणाच्या मेहनतीला वाया जाऊ देत नाही. ते फक्त वेळेचे चक्र फिरण्याची वाट पाहते आणि आता 30 वर्षांनंतर ते चक्र तुमच्याकडे वळणार आहे. दीपावलीच्या अगदी आधी देवगुरु बृहस्पती तुळ राशीवर त्यांची अमृतदृष्टी टाकणार आहे. हीच ती दृष्टी आहे जी ठरलेलं नशीब पुन्हा प्रवाहात आणते, विझलेला दीप पुन्हा प्रज्वलित करते. ज्यांच्या जीवनात वर्षानुवर्ष ठराव होता, आता तोच ठराव यशाच्या शिडीत रूपांतरित होणार आहे. हो मित्रांनो, आता तुमची कहाणी थांबणार नाही. आजवर जे लोक तुम्हाला कमी समजत होते तेच आता तुमचे कौतुक करताना दिसतील. तुमची मेहनत, तुमची विचारशक्ती आणि तुमचं नशीब हे तिन्ही आता एका बिंदूवर एकत्र येऊन तुमच्या जीवनाचे नवे पर्व लिहिणार आहेत. देवगुरूंची ही दृष्टी तुमच्या कुंडलीतील कर्मभाव आणि लाभभाव प्रकाशित करणार आहे. म्हणजे आता नशीब नव्हे, कर्मच राज्य करणार आहे. तुमच्या बुद्धीत चपळता, वाणीमध्ये आकर्षण आणि निर्णयांमध्ये दिव्यता येणार आहे. जे दरवाजे आजवर बंद होते ते आता आपोआप उघडतील. जे मार्ग अंधारात हरवले होते तिथे आता दीपक प्रज्वलित होईल. तुळ राशीवाल्यांनो, ही दीपावली तुमच्या जीवनाचा टर्निंग पॉइंट ठरणार आहे. आता ब्रह्मांड तुमची फाईल पुन्हा उघडत आहे. हा काळ आहे तुमच्या कर्मांना सोन्यात बदलताना पाहण्याचा. कारण जेव्हा देवगुरु बृहस्पती एखाद्या राशीवर अमृतदृष्टी टाकतात तेव्हा फक्त नशीब नव्हे, तर संपूर्ण जीवन नव्या जन्मास येते. म्हणून शेवटपर्यंत जोडलेले रहा, कारण पुढे तुम्हाला तुळ राशीच्या त्या 10 दिव्य भविष्यवाण्या समजणार आहेत, ज्या या दीपावलीपूर्वी तुमच्या जीवनात चमत्कार घडवणार आहेत. पण त्याआधी मनापासून कमेंटमध्ये लिहा, जय देवगुरु बृहस्पती.
जय माता लक्ष्मी. कारण जेव्हा श्रद्धा खरी असते तेव्हा ग्रहही झुकतात आणि यावेळी ब्रह्मांड तुमच्यासाठी झुकायला तयार आहे. पहिली मोठी भविष्यवाणी. तुळ राशीवाल्यांनो, आता काय तुमच्या बाजूने वळणार आहे? मित्रांनो, जो काळ आजवर तुमच्या संयमाची परीक्षा घेत होता तोच काळ आता तुमच्या विजयाचा साक्षीदार होणार आहे. जी मेहनत वारंवार अपूर्ण राहायची, जी मंजिल जवळ येऊनही दूर जायची, तीच वाट आता तुमच्या यशाकडे खुलणार आहे. 18 ऑक्टोबरनंतर देवगुरु बृहस्पती तुळ राशीच्या कर्मभाव आणि लाभभावाला त्यांच्या अमृतदृष्टीने प्रकाशित करणार आहे. आणि जेव्हा बृहस्पतींची दृष्टी एखाद्या राशीच्या कर्मभावावर पडते तेव्हा ठरलेलं नशीबही पुन्हा जिवंत होतं. आतापर्यंत जे प्रयत्न निष्फळ जात होते तेच आता तुमच्या ओळखीचे कारण बनतील. जे लोक तुम्हाला दुर्लक्षित करायचे तेच आता तुमच्या यशाची उदाहरणे देताना दिसतील. कारण तुळ राशीच्या जातकांसाठी आता नशीब आणि कर्म यांचा संगम सुरू झालाय. बृहस्पती जे ज्ञान, न्याय आणि शुभकर्मांचे अधिष्ठाता आहे, आता तुमच्या कुंडलीत ती गती देणार आहेत जी केवळ जीवनाची दिशा नव्हे तर तुमच्या नशिबाची पटकथाच बदलून टाकेल. तुमच्या वाणीमध्ये आता दिव्यता झळकेल, शब्दांत प्रभाव असेल आणि निर्णयांमध्ये आत्मविश्वास येईल. आता तुम्ही फक्त प्रयत्न करणार नाही तर प्रभाव टाकणार आहात. 18 ऑक्टोबरनंतर तुम्ही घेतलेले प्रत्येक पाऊल फक्त तुमच्यासाठीच नव्हे तर तुमच्या संपूर्ण कुटुंबासाठी सन्मान आणि गौरव घेऊन येईल. जिथे आधी निराशा होती तिथे आता संधी उभ्या राहतील. जिथे आधी अंधार होता तिथे दीपक पेटतील आणि तो दीपक तुमच्या स्वतःच्या कर्मांचा प्रकाश असेल. तुळ राशीचे जातक स्वभावतः संतुलित, आकर्षक आणि बुद्धिमान असतात. पण आता बृहस्पतींची ही अमृतदृष्टी तुमच्यामध्ये एक अद्भुत करिश्मा भरून टाकणार आहे. आता तुमच्या विचारांमध्ये उंची येणार आहे, कर्मात शक्ती येईल आणि व्यक्तिमत्वात अशी चुंबकीय आभा निर्माण होईल की लोक तुमच्याकडे आपसुकच आकर्षित होतील. ही दीपावली तुमच्या जीवनाचा टर्निंग पॉइंट ठरणार आहे. आता तुमची मेहनत फक्त प्रशंसा नव्हे तर परिणाम देणार आहे आणि तुमचं नशीब जे आजवर प्रतीक्षेत होते ते आता चालणार नाही तर धावणार आहे. 18 ऑक्टोबरपासून सुरू होईल तुळ राशीच्या जीवनाचा नवा अध्याय, जिथे भाग्य, यश आणि सन्मान तिघे मिळून तुमची नवी कहाणी लिहिणार आहेत. दुसरी मोठी भविष्यवाणी. तुळ राशीवाल्यांनो, आता येतोय तो क्षण जो तुमच्या नशिबाची दिशा पूर्णपणे बदलून टाकणार आहे. आता येते ती सर्वात प्रभावशाली भविष्यवाणी जी तुळ राशीच्या जातकांच्या जीवनात चमत्कारिक वळण आणणार आहे.
देवगुरु बृहस्पती, ज्यांची दृष्टी अमृतासमान मानली जाते, जेव्हा एखाद्या जीवनावर पडते तेव्हा तिथे फक्त बदल होत नाही, तर पुनर्जन्म होतो. देवगुरूंच्या तीन अनमोल दृष्ट्या असतात, एक पंचम भावावर, दुसरी सप्तम भावावर आणि तिसरी नवम भावावर. आणि या दीपावलीत तुळ राशीवाल्यांच्या जीवनात या तिन्ही दृष्ट्या एकत्र उतरणार आहेत. पहिली दृष्टी पंचभावावर. ही दृष्टी तुमची बुद्धी, प्रतिभा आणि सर्जनशीलता जागृत करते. जर आजवर तुमच्या मेहनतीला ओळख मिळाली नव्हती, तुम्ही योग्य होता पण प्रशंसा दुसऱ्याला मिळत होती, तर आता हा समीकरण बदलणार आहे. बृहस्पतींची ही दृष्टी तुम्हाला असा मंच देणार आहे जिथे तुमचा आवाज ऐकला जाईल आणि तुमच्या मेहनतीला पूर्ण श्रेय मिळेल. जे प्रमोशन किंवा पदोन्नती आतापर्यंत थांबली होती, ती आता थेट तुमच्या नावावर होणार आहे. ऑफिसमध्ये जे लोक तुमच्या वाटेत अडथळे आणायचे, तेच आता तुमचे सहकारी आणि प्रशंसक बनतील. जिथे आधी टीका ऐकू यायची, तिथे आता कौतुकाची गुंज घुमेल. दुसरी दृष्टी सप्तम भावावर. ही दृष्टी नातेसंबंध आणि भागीदारीची आहे. जर तुम्ही एखाद्या नात्यात, भागीदारीत किंवा वैवाहिक जीवनात तणावातून जात असाल, तर आता देवगुरूंची कृपा त्या तणावाला प्रेम आणि समजुतीत रूपांतरित करेल. जे लोक तुमच्या जीवनातून दूर गेले होते, त्यांच्यातील कोणी आता परत येऊन तुम्हाला नवे समाधान देणार आहे. व्यावसायिक भागीदारीत ही दृष्टी लाभ आणि स्थैर्याचे संकेत देत आहे. तिसरी दृष्टी नवम भावावर. ही दृष्टी भाग्य आणि श्रद्धेचं द्वार उघडते. जर तुम्ही दीर्घकाळापासून एखाद्या खटल्यात, कायदेशीर वादात किंवा कौटुंबिक तणावात अडकले असाल, तर आता निश्चिंत राहा. देवगुरु स्वतः तुमच्या नशिबाची फाईल आपल्या हातात घेणार आहेत. प्रत्येक अंधाऱ्या परिस्थितीतून आता उजेड बाहेर येणार आहे. जिथे आतापर्यंत रस्ते बंद होते, तिथे आता संधींचे दरवाजे उघडतील. ही दीपावली तुळ राशीवाल्यांसाठी बृहस्पतींच्या या तिन्ही दृष्ट्या एकत्र येऊन यश, सन्मान आणि संतुलनाची तिहेरी रोशनी घेऊन येणार आहे. हे फक्त ग्रहांचे खेळ नाही, तर तुमच्या कर्मांचा पुरस्कार आहे. जे लोक आजवर संघर्षात होते, त्यांच्यासाठी हा काळ संघर्षातून यशाच्या सर्वात प्रेरणादायी प्रवासात रूपांतरित होणार आहे. म्हणून तयार राहा, कारण आता तुमचं नशीब नव्हे, तर तुमचा आत्मविश्वास बोलणार आहे. आणि यावेळी जेव्हा देवगुरु हसतील, तेव्हा संपूर्ण ब्रह्मांड तुमच्यासाठी झुकणार आहे. तिसरी मोठी भविष्यवाणी. तुळ राशीवाल्यांनो, आता नशिबाची सर्वात खोल परत उघडणार आहे. आता येतोय तो सर्वात गूढ आणि प्रभावशाली क्षण. देवगुरु बृहस्पतींच्या दुसऱ्या म्हणजेच सप्तम दृष्टीकडे वळूया. यावेळी ही दृष्टी तुळ राशीच्या कर्मभाव आणि लाभभावावर पडत आहे.
विचार करा, हा भाव काय दर्शवतो? याच ठिकाणी तुमच्या मेहनतीचं फळ, संघर्षाचं परिणाम आणि नशिबाचा खरा खेळ दडलेला असतो. याच भावावरून ठरते की कोणाची मेहनत यशाच्या शिखरावर पोहोचेल आणि कोणाची कथा अपूर्ण राहील. पण तुळ राशीवाल्यांनो, आता काय बदलला आहे? कारण जेव्हा देवगुरूंची अमृतदृष्टी या भावाला स्पर्श करते, तेव्हा संघर्ष मिटतात, मार्ग खुलतात आणि नशीब हसते. 18 ऑक्टोबरनंतर बृहस्पतींची ही दृष्टी तुमच्या जीवनातील मानसिक ताण, अडथळे आणि अदृश्य अडथळ्यांना दूर करून बाहेर फेकून देईल. आता ते दिवस राहिले नाहीत जेव्हा तुम्ही सर्व काही करत असूनही अपूर्ण राहायचे. आता तुमच्या प्रत्येक प्रयत्नाला दिशा मिळेल, प्रत्येक मेहनतीला मंजिल मिळेल आणि प्रत्येक स्वप्न वास्तवात उतरेल. जे तुळ राशीचे जातक उच्च शिक्षण, स्पर्धा परीक्षा किंवा संशोधनाशी जोडलेले आहे, त्यांच्यासाठी ही दृष्टी यशाचे नवे दरवाजे उघडणार आहे. आणि ज्यांची आवड ध्यान, ज्योतिष शास्त्र किंवा अध्यात्म यामध्ये आहे, त्यांच्या आत आता जागेल अंतर्ज्ञानाचा प्रकाश, जो सामान्य लोकांना मिळत नाही. तुमचा चेहरा आता आधीपेक्षा अधिक तेजस्वी आणि शांत दिसेल. गुरुची कृपा तुमच्या अंतर्गत नकारात्मकता दूर करून तुम्हाला आत्मविश्वास आणि दिव्यतेने भरून टाकेल. जसं दीपावलीपूर्वी आपण घराची साफसफाई करतो आणि प्रत्येक कोपरा उजळून निघतो, तसंच ही दृष्टी आता तुमच्या जीवनातील प्रत्येक अंधाराला दूर करणार आहे. जो मनावर बोजा होता तो आता हलका होईल. ज्या परिस्थिती गुंतलेल्या होत्या त्या आता सुलझू लागतील. आता पाहूया, जेव्हा ही सप्तम दृष्टी कर्मभावाला स्पर्श करते तेव्हा तिचा प्रभाव जादुई होतो. जर या काळात तुम्ही नवीन नोकरी, बढती किंवा करिअर बदलाचा विचार करत असाल, तर देवगुरूंचे आशीर्वाद आता तुमच्या बाजूने आहे. नवे संधी, नवी ओळख आणि नवा आत्मविश्वास हे सर्व एकत्र येणार आहे. जे तुळ राशीचे जातक व्यवसायात किंवा स्वतंत्र कार्यात आहे, त्यांच्यासाठीही ही दृष्टी संकेत देत आहे नवी भागीदारी, अडकलेले पैसे परत येणे आणि लाभाचे अनपेक्षित स्रोत. आता बंद दरवाजे एक एक करून उघडतील. जणू ब्रह्मांडाने स्वतःच तुमच्यासाठी मार्ग तयार केला आहे. आणि सर्वात सुंदर गोष्ट म्हणजे देवगुरू आता तुमच्या वैवाहिक जीवनात आणि नातेसंबंधांमध्येही मधुरता आणणार आहे. जिथे आधी मतभेद होते तिथे आता समजूतदारपणा येईल. जिथे शांतता होती तिथे पुन्हा संवाद सुरू होईल. तुम्ही तुमच्या जीवनसाथीसोबत ते आपलेपण पुन्हा अनुभवणार आहात जे कदाचित वर्षानुवर्षे हरवले होते. तुळ राशीवाल्यांनो, ही दृष्टी फक्त ग्रहांची चाल नाही, ही तुमच्या जीवनातील संतुलनाची पुनर्स्थापना आहे. आता तुम्हाला तीच शांती, तोच सन्मान आणि तीच स्थिरता मिळणार आहे ज्यासाठी तुम्ही खूप काळ प्रार्थना करत होतात.
आता ब्रह्मांडाने निर्णय घेतला आहे, तुमचा काळ सुरू झाला आहे. देवगुरु बृहस्पती स्वतः तुमच्या नावेचा पतवार हातात घेतला आहे. आता मंजिल दूर नाही. चौथी मोठी भविष्यवाणी. तुळ राशीवाल्यांनो, आता जाणून घ्या कोणाला मिळणार देवगुरूंची पूर्ण कृपा आणि कोण राहणार अर्ध्या वाटेवर. आता प्रश्न उठतो, काय प्रत्येक तुळ राशीवाल्याला देवगुरु बृहस्पतींचे समान आशीर्वाद मिळतील का? काय प्रत्येक व्यक्तीला तेच शुभत्व, तीच यशस्वीता आणि तेच वरदान प्राप्त होईल? मित्रांनो, शास्त्र खूप स्पष्ट सांगतात, नाही. प्रत्येक व्यक्तीची जन्मकुंडली ही एक अनोखी धरोहर असते. ज्याचे ग्रहफल तुम्ही ऐकता आहात त्या ग्रहाचे तुमच्या कुंडलीतील स्थान, बल आणि दृष्टीचा प्रभाव हाच ठरवतो की परिणाम शुभ, सामान्य की विलंबित असेल. बहुतेक लोक हीच चूक करतात, समजून न घेता फक्त ऐकून निष्कर्ष काढतात. आणि जेव्हा फळ तसंच मिळत नाही तेव्हा म्हणतात ज्योतिष काम करत नाही. पण सत्य हे आहे की ज्योतिष काही अंधश्रद्धा नाही. हे एक अद्भुत आकाशीय विज्ञान आहे जे ग्रहांची गती, वेळेचा ताल आणि कर्मांची दिशा समजावून सांगण्याची दिव्य क्षमता ठेवते. म्हणून चला, त्याला भीती किंवा अंधश्रद्धेने नाही, तर ज्ञान आणि संतुलनाच्या दृष्टिकोनातून समजून घेऊया. जर तुमच्याकडे तुमची जन्मकुंडली असेल तर ती एकदा समोर उघडा, कारण आता मी तुम्हाला एक अत्यंत सोपा पण अचूक रहस्य सांगणार आहे. जर तुमच्या कुंडलीत देवगुरु बृहस्पती 6व्या, 8व्या किंवा 12व्या भावात असतील तर ही स्थिती शुभ मानली जात नाही. आणि जर गुरु तिसऱ्या भावात, पराक्रम भावात विराजमान असतील तर त्यांना केंद्राधिपती दोष लागतो, जो त्यांच्या शुभतेला कमी करतो. म्हणजे 6वा, 8वा, 12वा आणि तिसरा हे चार स्थान असे आहेत जिथे देवगुरूंचे बसणे त्यांच्या दिव्यतेला मर्यादित करते आणि फळ अपूर्ण राहते. पण मित्रांनो, जर बृहस्पती तुमच्या कुंडलीतील इतर कोणत्याही भावात स्थित असतील तर तुम्ही निश्चिंत राहा. दीपावलीपूर्वीच त्यांची अमृतदृष्टी सक्रिय झाली आहे आणि हीच दृष्टी तुमच्या जीवनात पुनर्जन्म, प्रगती आणि पराक्रमाची सुरुवात करणार आहे. आता उपायाबद्दल बोलूया, कारण फक्त ग्रहांना जाणून घेणे पुरेसं नाही, त्यांच्याशी सामंजस्य प्रस्थापित करणे हीच खरी साधना आहे. जर तुमच्या कुंडलीत गुरु शुभ स्थानी असतील तर गुरुवारी पिवळे वस्त्र धारण करा, पिवळी फुले अर्पण करा आणि अन्नात हळद किंवा चणाडाळ वापरा. हे तुमच्या आभा, धन आणि यश या तिन्ही गोष्टींमध्ये वाढ करेल. प्रतिदिन ओम गुरुवे नमः या मंत्राचा जप करा किंवा विष्णू सहस्रनाम चा पाठ करा. दोन्हीही या काळात अत्यंत चमत्कारी परिणाम देणारे आहेत.
परंतु जर गुरुवरील दोषयुक्त स्थानी 6व्या, 8व्या, 12व्या किंवा 3ऱ्या भावात बसले असतील तर पुखराज किंवा येलो सफायर धारण करण्याची चूक कधीही करू नका. त्यामुळे लाभ होणार नाही, उलट समस्या वाढू शकतात. प्रत्येक ग्रहाचे रत्न धारण करण्यापूर्वी तुमची कुंडली एखाद्या ज्ञानी, निष्पक्ष आणि सच्चा ज्योतिषाचार्याकडून नक्की दाखवा. हाच सुरक्षित आणि खरा ज्योतिष मार्ग आहे. पाचवी मोठी भविष्यवाणी. आता तुळ राशीवाल्यांच्या घरी परत येणार आहे लक्ष्मी, प्रेम आणि एकतेचा स्थायी प्रकाश. मित्रांनो, म्हणतात ना, जिथे देवगुरु बृहस्पतींची कृपादृष्टी पडते तिथे फक्त धनच नाहीये, तिथे सुख, शांती आणि समृद्धी स्थायी निवास करतात. आणि यावेळी दीपावलीपूर्वी हीच शुभदृष्टी तुळ राशीच्या गृहस्थ आणि परिवारभावाला आलोकित करणार आहे. याचा अर्थ असा की आता तुमच्या घराचा प्रत्येक कोपरा प्रेम, संवाद आणि आपलेपणाने उजळून निघणार आहे. जिथे आधी तणाव होता तिथे आता हास्य परत येईल. जिथे अंतर होते तिथे पुन्हा संवाद आणि समजूतदारपणा परत येईल. जर कुटुंबात एखाद्या नात्यात ताण किंवा दुरावा होता तर आता स्वतः देवगुरु तो संबंध पुन्हा जोडण्याचे कार्य करणार आहे. तुम्हाला जाणवेल की घराचे वातावरण आधीपेक्षा अधिक शांत, आनंदी आणि सकारात्मक झाले आहे. जे सदस्य आधी उदासीन होते ते आता स्वतः पुढे येऊन साथ देतील. देवगुरूंची ही दृष्टी तुमच्या कुटुंबात सामंजस्य आणि प्रेमाचा सेतू बांधत आहे. आता बोलूया संतती आणि त्यांच्या भविष्याबद्दल. जर तुमची मुले शिक्षण किंवा करिअरबद्दल संभ्रमात होती तर आता बृहस्पतींची कृपा त्यांना योग्य दिशा आणि अद्भुत यश देईल. विद्यार्थ्यांसाठी हा काळ एकाग्रता, ज्ञान आणि उपलब्धीने भरलेला असेल. तुमच्या मुलांची प्रतिभा आता अशा प्रकारे फुलेल जणू दीपावलीच्या रात्री ढगांमधून पूर्ण चंद्र बाहेर पडला आहे. मित्रांनो, ही दीपावली तुमच्या जीवनात केवळ प्रकाश घेऊन येत नाही, तर देवगुरु बृहस्पतींची अमृतकृपा घेऊन आली आहे, जी तुमच्या अंधारांना दूर करून नवा आत्मविश्वास, सन्मान आणि समृद्धी देणार आहे. या काळात फक्त एकच मंत्र लक्षात ठेवा, विश्वास ठेवा. काळ बदलत आहे आणि आता नशीब तुमच्या बाजूने आहे. अविस्मरणीय आणि भावनांनी भरलेली समाप्ती. तर मित्रांनो, ही दीपावली केवळ दिव्यांची नाही, ती तुमच्या जीवनातील परिवर्तनाचा आरंभ आहे. देवगुरूंच्या कृपादृष्टीने आता तुमचं घर, मन आणि भविष्य तिन्ही तेजाने उजळणार आहे. विश्वास ठेवा, ब्रह्मांडाने तुमच्या पक्षात निर्णय घेतला आहे. आता नशीब नाही, तुमचं कर्म आणि आत्मविश्वास बोलणार आहे. प्रकाश पसरू द्या, आनंद उमलू द्या आणि प्रत्येक क्षणात देवगुरूंचे आशीर्वाद रूपी सोनं झळकू द्या. धन्यवाद. जय देवगुरु बृहस्पती. शुभ दीपावली.